भाजपासोबत फक्त जैन समाज नाही, सर्व समाज आहे. आज देशने विश्वात सर्वात मोठी पार्टी, 16 करोड लोक आता यावेळी भाजपाचे मेंबर बनले. तो या म्हणजे maharashtra मध्ये आज आपण बघितला की 90% सक्सेस रेट आमची होती. तो सर्व समाज आमच्या बरोबर आहे म्हणून हा सक्सेस झाला. नाही, आपले maharashtra सरकारतर्फे आपण एक भगवान महावीर स्वामीजी 2550वा जयंतीची समिती गठीत केली होती. केंद्रामध्ये माननीय नरेंद्रभाई मोदीजींनी हा समाजची सुरुवात केली होती. आता इथे नवीन सरकार आल्यानंतर माननीय देवेंद्र फडणवीसचे निर्देशानुसार मी आता राजभवनमध्ये एक मोठा कार्यक्रम आयोजित केला.
भाई, हाथ हटाओ ना, एलसीडी नहीं दिख रहा है कृष्णा भाई.
या पूर्ण निबंध प्रतियोगितामध्ये maharashtra चे 16 लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि ते अध्यात्म परिवारतर्फे हा सर्व कार्यक्रमाची रचना केली गेली होती. आज माननीय राज्यपालच्या हस्ते सर्वांचे आपण ते पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम केला.
नहीं दिख रहा है भाई.
माननीय राज्यपालने जे सांगितलं ते भगवान महावीर स्वामी 2550 वर्षापूर्व त्यांचे जे काही वाणी होती ते रिलिव्हेंट होती. आज पण देशाने विदेशामध्ये जे काही चाललं आहे त्याने थांबवण्यासाठी भगवान महावीरची अहिंसाचे सिद्धांतची गरज आहे. म्हणून आपण हा लेख प्रतियोगिता आयोजित करून maharashtra मध्ये एक नवीन संदेश देण्यामध्ये आपण यशस्वी झालो.
सर, या सगळ्या याच्यामध्ये जी बक्षिसं प्रामुख्याने पाहायला मिळाली, लाखांची बक्षिसं खरं तर वितरित केलेली पाहायला मिळाली. काय प्रामुख्याने उद्देश काय होता या सगळ्या?
उद्देश असा होता की ते हे सेम कार्यक्रम अध्यात्म परिवार हितेशभाई मुथाने गुजरातमध्ये पण केला, राजस्थानमध्ये पण केला आणि इथे पण केला. एक मोठा बक्षीस दिला तर लोकांना यामध्ये पार्टिसिपेशनसाठी जास्त भाव मिळतो आणि म्हणून हा सर्व कार्यक्रममध्ये 16 लाख विद्यार्थ्यांनी भाग घेतला. सर्वांनी आपण ॲक्नॉलेजमेंट केला आणि जे जिंकले ते अध्यापिकांना, अध्यापक आणि ते विद्यार्थी आणि स्कूलचे टीचर्स सर्वांच्या आज इथे पण राज्यपाल साहेबांच्या हस्ते सन्मान केला.